जय शिवराय मित्रांनो, आता वडकी येथे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य असे ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेले होते. तर या मैदानामध्ये आपला घोटकरांचा छोटा सर्जा आणि बकासुर ही जोडी या मैदानामध्ये पळाली होती. या जोडीने खरं तर गट जबरदस्त असा पास केला, परंतु सेमी क्रमांक सातमध्ये अं, बकासुर आणि घोटकरांच्या सर्जाची हार झाली. परंतु असो, हारजीत होत असते. या वडकीकरांच्या मैदानामध्ये आपल्या मथुर आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांनी प्रथम क्रमांक केला. परंतु आता आपल्याला बकासुर कोणत्या मैदानात दिसेल हे जाणून घ्यायचे आहे. चला तर जाणून घेऊया. एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थळ सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे नामदार श्री विजयबापू शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेलं आहे. नामदार केसरी दोन हजार चोवीस असे ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन नियोजन केलेलं आहे. या मैदानासाठी प्रमुख उपस्थिती असणार आहे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अ, एकनाथभाई शिंदे साहेब यांची या मैदानासाठी प्रमुख उपस्थिती राह असणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या मैदानाच्या बक्षिसाची रूपरेषा कशा प्रकारे असणार आहे, चला जाणून घेऊया. सासवडकरांच्या या मैदानाची प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये. प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे एक लाख एकवीस हजार एकशे अकरा रुपये रोख व मानाच्या दोन ढाली. दुसऱ्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये रोख व मानाच्या दोन ढाली. तिसऱ्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एक्क्याऐंशी हजार एकशे अकरा रुपये रोख व मानाच्या दोन ढाली. चौथ्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एकसष्ट हजार एकशे अकरा रुपये रोख व मानाच्या दोन ढाली. पाचव्या क्रमांकाचे बक्षीस असणार आहे एक्केचाळीस हजार एकशे अकरा रुपये रोख व मानाच्या दोन ढाली. सहाव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एकतीस हजार एकशे अकरा रुपये रोख व मानाच्या दोन ढाली. सातव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एकवीस हजार एकशे अकरा रुपये रोख व मानाच्या दोन ढाली. आणि आठव्या क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे अकरा हजार एकशे अकरा रुपये रोख व मानाच्या दोन ढाली. त्याचप्रमाणे मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून बैलगाडा मालकांना आवाहन करण्यात येते की या मैदानामध्ये गाड्यांची संख्या जर वाढली तर बक्षिसाच्या रकमेत वाढ करण्यात येणार आहे. आणि क्वार्टर सेमीमध्ये दोन नंबरला जी गाडी उतरेल त्या गाडीला रोख पाच हजार रुपये व मानाची एक ढाल देण्यात येणार आहे. या मैदानाचे विशे अ, विशेष सहकार्य अखिल भा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व पुरंदर हवेली आणि या मैदानाचे आयोजक नामदार विजयबापू शिवतारे मित्रमंडळ पुरंदर हवेली. या मैदानाची नोंद संपूर्ण ऑनलाईन बुकिंग होणार आहे. या ऑनलाईन बुकिंगसाठी अ, खाली दिलेल्या संपर्कावर संपर्क करून आपल्या गाडीची नोंद करून घ्यावी अशी बैलगाड्या मालकांना विनंती करतो. नामदार केसरी या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला एस टी सी लाईव्हवर बघण्यात मिळेल. त्याचप्रमाणे या मैदानात झेंडापंच असणार आहे धनावडे बापू कालिदास घाटे, समालोचन असणार आहे प्रवीण घाटे, मयूर तळेकर, रणजित बनसोडे.
चला तर जाणून घेऊया या मैदानासाठी बकासुर येणार आहे का नाही. मित्रांनो, नामदार केसरी दोन हजार चोवीससाठी एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला बकासुर सासवड येथे सज्ज झालेला आहे. खरं तर बकासूरचा या मैदानात पायरा नक्की कोणाबरोबर असणार आहे हे अद्यापही म्हणजे समजलेलं नाही, परंतु या मैदानासाठी बकासुर आपला पळायला येणार आहे. त्याचप्रमाणे सासवडच्या या मैदानामध्ये बकासुर आपल्याला नक्कीच कमबॅक करताना दिसणार आहे. बकासूरचा पायरा देखील टॉपचाच पायरा असणार आहे. परंतु मित्रांनो, काही कारणास्तव म्हणजे मैदानात हारजीत होत असती, परंतु आपल्या जे बकासुर बकासूरचे जे फॅन्स फॉलोअर्स आहेत त्यांना एक या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती करतो की ज्यावेळेस बकासूरची जरी आपली हार झाली मित्रांनो, तरीसुद्धा वाईट कमेंट करत जाऊ नका मित्रांनो. बरेचसे कमेंट असे येतात की मोहिने वायदेसाठी बैल पळवला असं झालं, परंतु बकासूरला आतापर्यंत जेवढे जेवढे नंदी आलेले आहेत ते सगळे टॉपचे नंदी आहेत. आणि बकासूरच्या बकासूरचे जे महाराष्ट्रात फॅन फॉलोअर्स आहेत खरं तर जबरदस्त असे फॅन फॉलोअर्स आहेत, त्यामुळे चुकीच्या कुठल्या कमेंट करत जाऊ नका मित्रांनो. अशी एक तुम्हाला एक नम्रतेची विनंती करतो, कारण मी सुद्धा एक बकासुर प्रेमी आहे. कारण आपण एखादी वाईट केलेली कमेंट जर मालकाने वाचली तर अक्षरशः ती हृदय चिरणारी अशी कमेंट असते मित्रांनो. त्यामुळे बकासूरबद्दल तुम्ही अशी वाईट कमेंट करू नका की त्याच्या मालकाला किंवा त्याच्या फॅन्सला वगैरे वाईट वाटेल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया अजून या मैदानासाठी कोण कोण सज्ज झालेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गारडेकरांचा लारा इतक्या दिवस आपल्याला मैदानात न दिसण्याचे कारण त्याच्या डाव्या पायाला लागल्या कारणाने तो इतके दिवस मैदानात आपल्याला दिसत नव्हता. परंतु लारा आत्ता वडकीच्या मैदानात आलेला होता, परंतु बऱ्याच दिवसातनी पळल्या कारणाने गाडी आपली बाहेर गेली. हे पाहू शकता तुम्ही, त्याच्या पायाला लागले होते. आणि लाराच्या लारासुद्धा आपल्याला सासवडच्या मैदानात कमबॅक करताना दिसणार आहे मित्रांनो. आणि लाराचा पायरा देखील एकदम टॉपचा पायरा असणार आहे. लारा वडकीच्या मैदानात पुरंदर या बैलाबरोबर पळालेला होता. दोन्ही बैल टॉपचीच आहेत आणि सध्या कसं बॅड लक असल्या कारणाने लारा आपल्याला सासवडच्या मैदानात नक्कीच कमबॅक करताना दिसणार आहे. हे बघू शकता तुम्ही, लारा आणि नंदुभाऊ. लारा आपल्याला सासवडच्या मैदानात नक्कीच कमबॅक करताना दिसणार आहे. त्याचप्रमाणे चला जाणून घेऊया अजून कोणकोणते नंदी या मैदानात येणार आहे. तर वडकीच्या मैदानात आपला सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक वडकीकरांचा कॉकटेल उर्फ सुंदर सुंदर सुद्धा आपल्याला सासवडच्या मैदानात दिसणार आहे मित्रांनो. आणि सुंदरचा देखील पायरा टॉपचाच असणार आहे. सुंदरने वडकीच्या मैदानात गुलाल केलेला आहे मित्रांनो आणि सुंदर सुद्धा आपल्याला सासवड मैदानात दिसणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो, या एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला हे टॉपचे नंदी तिथे परत कमबॅक करताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आपला बकासुर असो, लारा असो किंवा आपला कॉकटेल उर्फ सुंदर असो, यांचा पायरा कोणासोबत असावा हे तुम्ही नक्की सांगा.